वारकऱ्यांना आता आषाढी वारीचे वेध लागलेले आहेत. लवकरच आषाढी वारीसाठी पालख्यांचं प्रस्थान होणार आहे. पुरंदर तालुक्यातील सासवड येथून देखील संत सोपानकाकांचा पालखी सोहळा हा वारीसाठी जात असतो. 23 जून रोजी हा वारीचा सोहळा आहे तो सासवडमधून प्रस्थान करणार आहेत. याच सोहळ्यासंदर्भात आत्ता आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर या सोहळ्याचे चोपदार आहेत सिद्धेश महाराज शिंदे. काय सांगाल महाराज, वारीचा सोहळा लवकरच जवळ आलेला आहे, कशा पद्धतीने या वारी सोहळ्याची तयारी झालेली आहे आणि कसा एकूण मार्ग असणार आहे या सोहळ्याचा?
रामकृष्ण हरे. चला हो वैष्णव जाऊ पंढरीसी, प्रेमामृत खुण मागू त्या विठ्ठलासी, या सोपान महाराजांच्या अभंगातील ओळीप्रमाणे आता लवकरच वारकऱ्यांना हे वारीचे वेध लागलेले आहेत. वारीचे वेध लागलेले असताना श्री संत सोपान महाराजांचा सोहळा ज्येष्ठ वद्य द्वादशी 23 जून रोजी सकाळी 11 वाजता हा पालखी सोहळा पंढरीकडे मार्गस्थ होईल. प्रस्थानपूर्व तयारी म्हटली तर या ठिकाणी पालखीची दुरुस्ती असेल, पालखीचा जो रथ आहे त्याची दुरुस्ती श्री संत सोपानकाका बँकेमार्फत होत असते, तो रथही पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे. तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. शासनाला जो पत्रव्यवहार असतो, जो मग काही जे काही अडचणी असतात, जे काही मागणी असतात, त्याचा पत्रव्यवहारही आता जवळजवळ पूर्णत्वास आलेला आहे.
किती दिंड्या या सोहळ्यामध्ये सहभागी होतील, किती लोक एकूण या सोहळ्यामध्ये असतील आणि पहिला मुक्काम कुठं असेल, मुक्कामाचे ठिकाणं कोणते होते?
एकूण ज्येष्ठ वद्य द्वादशीला हा पालखी सोहळा प्रस्थान होत असतो. या आषाढी सोहळ्यात एकूण यावर्षी 113 दिंड्यांचा समावेश आहे. अतिशय शिस्तबद्ध आणि व्यवस्थित जाणारा हा पालखी सोहळा म्हणून ओळखला जातो. एकूण 113 दिंड्यांचा समावेश आहे. प्रथम मुक्काम हा पांगारे या ठिकाणी असतो, त्याच्यानंतर दुसरा मुक्काम हा मांडकी, त्याच्यानंतर निंबूत, सोमेश्वर, कोऱ्हाळे, बारामती, लासुर्णे, निरवांगी, अकलूज, तोंडले बोंडले, निरवांगी, वाखरी आणि शेवटी मुक्काम हा पंढरपूर या ठिकाणी पालखी विसावते. यामध्ये प्रामुख्याने या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे दिनांक 26 जून रोजी सोमेश्वर नगर या ठिकाणी पहिलं रिंगण गोल रिंगण पार पडणार आहे. वारकऱ्यांसाठी आनंदाचा क्षण म्हणजे 3 जुलै रोजी पार पडणारा टप्पा या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज व संत श्री सोपान महाराज यांचा बंधुभेटीचा हा सोहळा पार पडणार आहे. त्याच्यानंतर वाखरी या ठिकाणी उभे रिंगण व वाखरीवरून पंढरपूरकडे निघाल्यानंतर विसावा विठ्ठल मंदिराजवळ उभे रिंगण पार पडून दिनांक 5 जुलै रोजी हा सोपान महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूर या ठिकाणी विसावेल.
खरं तर गेल्या वर्षी या सोहळ्यामध्ये काही अडचणी आल्या होत्या, त्या अडचणी कोणत्या होत्या, त्याच्यात काय दुरुस्ती झाली का किंवा दुरुस्ती होणं बाकी आहे, काय सांगा?
गेल्या वर्षी सन 2024 रोजी पालखी सोहळ्यामध्ये जाताना रस्त्यांच्या काही समस्या होत्या. या समस्या शासनाला आदरणीय श्री गुरु पालखी सोहळा प्रमुख तथा मंदिराचे विश्वस्त त्रिगुण महाराज गोसावी यांना कळवल्या होत्या. त्यापैकी प्रमुख म्हणजे इंदापूर तालुक्यात रस्त्याची काही थोडी दुरावस्था होती आणि बारामती तालुक्यातही पालखी ज्यावेळेस दुपारचा विसावा घेते त्यावेळेस वारकरी हे रस्त्याच्या कडेला, झाडाच्या कडेला किंवा रस्त्या जिथं निवारा मिळेल या ठिकाणी बसलेले असतात. परंतु आम्हाला असं जाणवलं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगडी आहे, राडारोडा रस्त्याच्या कडेने टाकलेले, रोलर फिरवला गेला नव्हता, म्हणजे त्या ठिकाणी साफसफाई नव्हती. आम्ही शासनाला तुमच्यामार्फत अशी विनंती करतो की या ठिकाणी जर शासनाने साईड पट्ट्या भरून मुर्मीकरण करून या ठिकाणी रोलर फिरवले, म्हणजे वारकऱ्यांना बसण्याची व्यवस्था केली तर निश्चितच चांगल्या प्रकारे सोय होईल. आणि प्रामुख्याने आता सोहळा हा वाढत आहे, 113 दिंड्यांचा समावेश आहे. सोहळा हा 1.25 लाख 1.5 लाख या दिशेने भाविकांची वारकऱ्यांची संख्या या सोहळ्यात असते. तर भंडी शेगाव या ठिकाणी सर्व पालखी सोहळा, सर्व संतांचे पालखी सोहळे प्रामुख्याने ज्ञानेश्वर महाराज असतील, इतरही पालखी सोहळे असतात या ठिकाणी येत असतात. तर गर्दीचे ठिकाणं लक्षात घेता भंडी शेगाव या ठिकाणी भीमा पाटबंधारे विभागाची जागा आम्हाला शासनाने देऊ केलेली आहे. तरी आम्ही तुमच्यामार्फत शासनाला अशी विनंती करतो की जागा आम्हाला कायमस्वरूपी हा पालखी तळ देऊ केला तर आमची चांगली व्यवस्था होईल, अतिशय योग्य अशी व्यवस्था होईल.
हा सोहळा पुन्हा माघारी किती तारखेला येईल, सासवडमध्ये केव्हा येईल, काय सांगता?
दिनांक 5 जुलै ते 10 जुलै म्हणजे पौर्णिमेपर्यंत हा आषाढ शुद्ध दशमी ते पौर्णिमेपर्यंत हा सोहळा पंढरपूर या ठिकाणी असते. पौर्णिमेला पहाटे 5:30 वाजता गोपाळकाला करून श्री पंढरीरायाची भेट व श्री संत सोपान महाराजांची भेट होऊन प्रसाद घेऊन हा सोहळा पुन्हा मार्गस्थ होतो. आणि 16 जुलै रोजी हा सोहळा पुन्हा सोपानदेव मंदिरात देऊळवाड्यात पुन्हा परत मार्गस्थ होऊन विसावेल.
तर हे होते सिद्धेश महाराज शिंदे. संत सोपानकाकांचा महाराजांचा हा सोहळा कशा पद्धतीनं जाणार आहे आणि तो पुन्हा कधी हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं आहे. त्याचबरोबर शासनानं या सोहळ्यामध्ये काही गोष्टी केल्या पाहिजेत हे देखील त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. न्यूज मराठीसाठी राहुल शिंदे.